Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
हरणबारी डावा कालवा म्हणजे एक्सप्रेस कालवा. हा कालवा साडेसत्तावीस किलोमीटरचा असून याला पूर कालवा असंही म्हटलं जातं. आज बागलाण तालुक्यातील एक्सप्रेस कालव्यात पाणी पोहोचल्याने शेतकरी वर्ग व ग्रामस्थ आनंद व्यक्त करत आहे. या ठिकाणच्या शेतकऱ्यांना दुष्काळाचा सामना करावा लागत होता. या कालव्यासाठी इजमानी टेंबे तळवाडे येथील ग्रामस्थांनी भीमाशंकर इथे एक मीटिंग घेऊन या कालव्याचे काम पूर्ण करावे असं ठरवले व आमदार साहेबांना साकडे घातले. आमदार साहेबांनी ते मनावर घेऊन स्वतः पंच्याहत्तर लाख रुपये स्वखर्चाने ह्या पॅट कॅनलचं काम पूर्ण केले. ग्रामस्थांनी प्रतिक्रिया दिली की आपले बागलाणचे आमदार माणसाची जाण करणारा, मातीची जाण करणारा, शेतकऱ्यांची जाण करणारा असा आपल्या बागलाणला आमदार लाभलेला आहे व आमदार साहेबांनी काम पूर्ण करून दिले. आपण शे आम्ही शेतकरी त्यांच्या बरोबर आहोत. बोरसे साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अशा घोषणा शेतकरी वर्ग देत होता. आज कॅनॉलचं काम करण्यासाठी डिपॉझिट सुद्धा ठेवलेलं नव्हतं, तरी आमदार साहेबांनी ते काम स्वखर्चाने करून दाखवलं. ग्रामस्थांनी सांगितले की तळीवाडे भामर जो कालवा आहे तो एक पर्यटन स्थळ म्हणून ओळखला जावा. इथं इस्मान टेंबे तळवाडे येथील सरपंच, ग्रामस्थ व पाटबंधारे अधिकारी क्षीरसागर पवार खैरनार यांचेही आभार मानले. यावेळी गणेश गायकवाड, नारू बापू साहेब चिला आदी सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, सटाणा.
फार आजा गाजा नाही, फार जाहिरात नाही, जे काम होईल त्याला पक्का शब्द देतात. आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं की पाच दहा लाख रुपयामध्ये होऊन जाईल बुवा. आणि ज्यावेळेस अस्तित्वात हे काम करायला लागले ते ते असं नाही म्हणाले खर्च फार मोठा आहे. पंच्याहत्तर लाख रुपये त्यांनी स्वतः स्वखर्चाने प- कॅनल काढून दिला, हे फार मोठं कौतुक आहे. आणि जो माणूस हाडाचा शेतकरी असतो, ज्याला मातीची जाण असते, शेतीची जाण असते आणि मतदारसंघाची जाण असते, त्यालाच या कृतज्ञता कळतात. आणि ही कृतज्ञता आणि आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर जलक्रांतीबरोबर तर आहोतच आहोत, पण त्यांना जे भविष्यात कुठलाही इथला शेतकरी विसरणार नाही, कारण की त्यांचं स्वप्न आहे बागलाण हा बा बारामतीसारखा करायचा आहे. आणि त्याच्यामुळे बोरसे साहेबांची याच्या पुढे सुद्धा माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की अशा आमदाराच्या पाठीमागे उभं राहणं आणि त्याला त्याचं दान परत करणं हे महत्त्वाचं आहे. आज कोणी मायकालाल पंच्याहत्तर लाख रुपये, अहो इथं डिपॉझिट ठेवलेलं नव्हतं, ते डिपॉझिट नसताना सुद्धा ते काम झालं आहे. ही मोठी क्रांती आहे आणि यालाच खरं दाता म्हणतात. मी त्यांच्यासमोर कौतुक करत नाही, पण आम्ही आपसात जेव्हा चर्चा करत होतो की साहेब का नाही म्हणून देतील, खर्च फार मोठा आहे, पंधरा दिवस ब्लॅस्टिंगचे ट्रॅक्टर चालले, पाच सहा ट्रॅक्टर, पाच पाचशे सहा सहाशे बोलत आपण एक दोन विहिरीला पलटी मारत मारत आपण पलटी मारून घेतो, ते ते हल्ले नाही. आणि त्याच्यामुळे स्वतः खर्च करणारा पहिला आमदार मी बघतो, नाहीतर सर्व खोटं आहे.
बोरसे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
बोरसे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मी तळवाडे भामेरचा सरपंच म्हणून एक साहेबांना एक आव्हान करतो की जसं हरणबारी गिरणा डॅम तसं एक पर्यटन म्हणून आता लोक ओळखायला लागले, तसं तळवाडे भामेर हा डॅम, तसं तळवाडे भामेर एक पर्यटन म्हणून ओळखावं लोकांनी, ही माझी अपेक्षा आहे. आणि आमचे बुवा महाराज जे आहेत गावाचं देवस्थान, त्या बुवा महाराजचे यात्रेला आता आम्ही सुरुवात करणार आहे या वर्षापासून, त्याला बी साहेबांनी सहकार्य करावे मी अशी विनंती करतो.
आणि पुण्याचे गणेश गायकवाड असतील, सरपंच असतील, नारूबापू असतील, या सगळ्यांनी निलेश यांनी जो कष्ट घेतले पंधरा दिवस इथं जातीने भाकरी बांधून कोणी घरचं काम सोडत नाही.
नारूबापू आले.
तसंच मी कौतुक गणेश गायकवाडचं सुद्धा करतो, निलेश बापूंचं बी करतो, कारण की ज्याचं श्रेय त्यालाच दिलं पाहिजे.
आज तळवाडे भामेर जलपूजनाच्या कार्यक्रमासाठी आपले तालुक्याचे लाडके आमदार दिलीपजी बोरसे साहेब हे आले आणि जलपूजन झालं. आपण ज्या दिवसापासून आपल्याला कळत होतं की तळवाडे भामेर कालव्यात कधी पाणी जाईल बा, हा मोठा एक प्रश्न होता. तो साहेबांनी स्वखर्चाने आपल्याला तळवाड्या भामेर या कालव्यात पाणी आणून दाखवलं. नुसती चर्चा न करता पाणी आणून दाखवणं हे सगळ्यात मोठं श्रेय आम्ही आमदार साहेबांना देतो. आणि पूर्ण परिसराचे कष्ट इथे जे दिसून आले आणि साहेबांना पण हे माहिती आहे की शेती कशी करावी लागते आणि शेतीला काय लागतं बा, शेतीसाठी पाणी आणि वीज ह्या दोन गोष्टी खूप गरजेच्या आहेत. साहेबांनी ते ओळखून साहेबांनी आपल्याला भीमाशंकर येथे सांगितलं की मी तुम्हाला पाणी माझ्या स्वखर्चाने माझ्या पगारातून पैसे देऊन पण पाणी आपण हरिबारी हरणबारी धरणातून तळवाडे भामेर पोच कालव्यात आणू आणि जेव्हा पाणी तिथं महिनाभर चालेल तरच आपण जलपूजन करू, नाही तर कोणी एक दिवस पाणी आल्यानंतर जलपूजन करणं हे साहेबांना योग्य वाटलं नाही. म्हणून एक महिना पाणी चालल्यानंतर साहेबांनी आज जलपूजनासाठी इथे आले आणि सगळ्या शेतकऱ्यांचा साहेब तुमच्यावर शंभर टक्के आशीर्वाद राहीलच, कारण शेतकऱ्याला जी लागणारी गोष्ट आहे ती तुम्ही आज आम्हाला प्रत्यक्षात आणून दाखवली. आज आमच्या गावाला नुसतं तिकडून पाणी येतंय, कोणत्याही शेतकऱ्याने पाणी जरी नाही फोडलं तरी सुद्धा डांबरावर पाणी आलेलं आहे. ही साहेबांची पुण्य आहे की महिन्यापासून चालू असल्यामुळे प्रत्येक शेतीमध्ये पाणी, प्रत्येकच्या विहिरीला पाणी उतरतंय आणि ही गरज सगळ्यांना समजली की याच्या पुढे सुद्धा हे काम कोण करू शकतं. हे सगळ्या शेतकऱ्यांनी माझी हात जोडून विनंती आहे की सगळ्यांनी साहेबांच्या पाठीमागे एक दिलाने उभं राहावं आणि साहेबांना प्रचंड मतांनी आपण सगळे मिळून विजयी करावं अशी मी सगळ्यांना नम्र विनंती करतो. आणि साहेब तुम्हाला आम्ही सांगतो की गंगा माताच आपल्यावर प्रसन्न आहे की तुम्हाला एक रुपयाची अडचण येणार नाही, सगळे शेतकरी तुमच्या मागेच राहतील असं मी शेतकऱ्यांच्या वतीने तुम्हाला आश्वासित करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.